मिरजेतील व्यापाऱ्यांचे आणि नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अपर्णा विवेक बंडू शेटे यांची उमेदवारी निवडून आणण्यासाठी व्यापाऱ्यांचा निर्धार. गजानन मंगल कार्यालय येथे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व्यापारी आणि सुज्ञ नागरिकांच्या वतीनं बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये व्यापाऱ्यांनी नागरिकांच्या वतीने आपल्या हक्काचा प्रतिनिधी जो व्यापाऱ्यांच्या आणि नागरिकांच्या प्रश्नांची महापालिकेच्या कामकाजामध्ये हक्काचे प्रश्न मांडण्यासाठी उच्चशिक्षित आणि व्यापारी आणि नागरिकांच्या प्रश्नांची जाण असलेला योग्य उमेदवार महापालिकेत पाठवण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला प्रभाग क्रमांक 4 मधील इच्छुक उमेदवार अपर्णाताई शेट्टे यांनी उपस्थित व्यापारी आणि नागरिकांशी संवाद साधला आणि व्यापाऱ्यांना येणाऱ्या विविध समस्यांवर चर्चा केली. व्यापारी बांधव हे अर्थव्यवस्थेतील मूलभूत कणा आहेत, त्यांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी आगामी काळात उत्तम असे काम करण्याचे वचन याप्रसंगी अपर्णाताई शेट्टे यांनी दिले. यामध्ये अपर्णा विवेक शेट्टे उत्तम लोकप्रतिनिधी म्हणून काम करू शकतात, त्यांना प्रभाग 4 मधून निवडणूक लढवण्यासाठी प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. यावेळी माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, विवेक बंडू शेट्टे, मिरजेतील प्रतिष्ठित व्यापारी पारू शेट्टी, ज्येष्ठ नागरिक सुभाष कपूर, सुनील चिपलकट्टी, अण्णा किरण भुजगडे, पप्पू कोल्हापुरे, सागर कदम, अरुण चौगुले, कल्लापण्णा लठ्ठे आणि इतर व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. व्यापारी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
करण्यात यायला पाहिजे आणि हे पुढे जायचं असेल तर आम्हाला ही तुम्ही संधी द्यावी ही मनापासून म्हणजे इच्छा आहे. बरं, आज आम्ही फक्त इलेक्शनसाठी पुढे आलोय, तुमच्याकडे मत मागायला आलोय असं काहीच नाही. 20 वर्षाच्या समाज कार्यानुसार आम्ही तुमच्याकडे मत मागत आहे. तसंच माझी पत्नी सुशिक्षित आहे. आज सांगलीकर मळ्यात जे फर्स्ट प्री स्कूल आहे तिथं ती शाळा चालवते. 100 विद्यार्थ्यांचं ॲडमिशन आहे, पालकांशी संपर्क आहे आणि गेल्या या समाजकार्यात माझी मिसेस मला खांद्याला खांदा लावून मला मदत केलेली आहे. परत आज व्यावसायिक लोकांची मीटिंग का बोलवायची, तर सर्व व्यावसायिकांची अडचणी परवा जे महिन्यापूर्वी अतिक्रमण काढायला आले, मालकी हक्कात देखील त्यांनी अतिक्रमणाला JCBचा त्यांनी आम्हाला हे केला, म्हणजे वापर करायचा म्हणजे दादागिरीचा प्रयत्न केला. आम्ही त्यावेळी आमचे जे महाराज आहेत तिथं आमचे गँगवर आम्हाला फोन आला, आम्ही आलो, आम्ही म्हणले ही मालकी हक्काची जागा आहे आणि इथं तुम्ही काय म्हणून तुम्ही JCB लावालाय, तर कागदपत्र दाखवल्यानंतर त्यांनी ती कारवाई थांबवली. अशा असंख्य अडचणी आपल्या सगळ्या व्यावसायिकांना आहेत. मी फक्त सगळ्यांना एकच आवाहन करतो, एकच विनंती करतो की व्यापारी प्रतिनिधीमधून उद्या भविष्यात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी एक व्यापारी प्रतिनिधीमधून तुम्ही माझ्या मिसेसला एक संधी द्यावी ही तुम्हाला विनंती करतो. पुढच्या पंचवार्षिकला मला ही निवडणूक लढवायची आहे. आज माझी मिसेस जर निवडून आली, तिने एक 5 वर्षात तिच्या प्रतीने मी किंवा ती कामं केलो तर 5 वर्षानंतर तुम्ही मला सगळ्यांनी संधी देणार आहे. माझी खूप इच्छा आहे मी नगरसेवक व्हावं, पण आता ओबीसी महिला पडल्यामुळे मी मिसेसला पुढे केले. पुढच्या पंचवार्षिकला मी ज्यावेळी तुमच्याकडे येणार आहे मला मदत करा. तुम्ही कधी मला जवळ घेणार तर माझे हे 5 वर्ष जर आम्ही चांगलं काम केलं आवटींच्या सोबत तर तुम्ही म्हणणार पुढच्या वेळी तुम्ही आवटींना प्रेशर करणार, बंडू शेट्टे पाहिजे. तुम्ही आता कसं म्हणतात आवटीच्या पॅनलमध्ये जावा तुम्ही विजय होताय, तसं पुढच्या वेळी तुम्ही म्हणशील त्यांना आवटी साहेब बंडू शेट्ट्यांना घ्या. हे कधी होणार? त्याने 5 वर्ष आम्ही काम केल्यानंतर होणार. परत एकदा सगळ्यांना आवाहन करतो, विनंती करतो, चांगल्या माणसाला, नवीन माणसाला चेहरा बदला, संधी द्यावा, एवढंच मी प्रामाणिक इच्छा व्यक्त करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.